दादा त्यांची म्हणजे तब्येत आज खूप खालावली आहे त्यांना म्हणजे त्यांना बोलता सुद्धा येत नाही आज त्या ते आम्ही त्यांच्याकडे विनंती केली ज्यावेळेस माझी आजी म्हणली मी जाणार नाही तुम्ही दोन घोट पाणी घ्या त्यावेळेस त्यांनी कुठे एक घोट पाणी घेतले पण ते आता सुद्धा सलाईन साठी नाही म्हणतात पण काय करायचं जर आरक्षण भेटले जर आज ते लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे आज आम्ही दादाला काही होऊ नाही देणार फक्त मुख्यमंत्र्यांकडे एकच मागणी आहे की दादाच्या ज्या मागण्या तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा आम्हाला लवकरात लवकर आरक्षण मिळवून द्या कारण की दादाची तब्येत खूप बिघडत जाते मुख्यमंत्री साहेबांकडे आमची एकच मागणी आहे की आज दादाच्या आमन उपोषणाला चौथा दिवस होते त्यांची तब्येत इकडे बघून म्हणजे खूप दुःख होते त्यांची जी तब्येत झाली आहे फक्त मुख्यमंत्र्यांकडे एकच मागणी आहे की दादाचं जे अमरण उपोषण आहे त्याच्यासाठी आरक्षणासाठी मागण्या केल्या लवकरात लवकर त्यांनी त्याच्या प्रश्नाचे उत्तर द्यावे आणि त्यानंतरच दादा हे माग उपोषण मागं घेतील दादा आमच्याच कुटुंबाचा भाग नाहीये तर त्याच पूर्ण महाराष्ट्राचा भाग आहे दादा हे आम्हाला आम्ही दादाला काही होऊ देणार नाही माझे वडील तर गेलेत आज आम्ही त्यांना वाचवू नाही शकलो पण आज दादाला आम्ही काही होऊ देणार नाही माझ्या वडिलांना आपण सुद्धा लवकरात लवकर न्याय मिळवा आणि जे दादांच्या आरक्षणासाठी मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या